नेवरा येथील पंचायतीजवळ असलेल्या घराची भिंत कोसळून आई आणि मुलगा ठार झाले मारिया रॉड्रिक्स वय सत्तर आणि आल्फ्रेड रॉड्रिक्स वय एक्कावन्न अशी मृतांची नावे आहेत आक्षी पोलिसांनी हे प्रकरण इतर अपघात म्हणून नोंद केलं आहे राज्यात गेल्या दोन दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे सोमवारी दुपारी तीन वाजता नेवरा येथील रॉड्रिक्स कुटुंबियांच्या घराची भिंत कोसळली भिंत कोसळण्याच्या आवाजामुळे घरातील इतर तिघांनी बाहेर धाव घेतली वयस्कर असल्यामुळे मारिया रॉड्रिक्स आणि आल्फ्रेड रॉड्रिक्स यांना बाहेर पडता आले नाही ते दोघे भिंतीच्या ढिकाऱ्यात गाडले गेले शेजारांनी आणि स्थानिकांनी धाव घेऊन प्रथमच आल्फ्रेड यांना बाहेर काढले त्यांना त्वरित मंडूर ग्रामीण आरोग्य रुग्णालय प्रशिक्षण केंद्रात उपचारासाठी नेले माहिती मिळताच पोलिस आणि अग्निशामक दल घटनास्थळी दाखल झाले दलाच्या जवानांनी स्थानिक नागरिकांच्या मदतीने मारिया रॉड्रिक्स यांना बाहेर काढले त्यांनाही पोलीस वाहनातून मंडूर ग्रामीण आरोग्य आणि प्रशिक्षण केंद्रात दाखल करण्यात आले मात्र तेथील डॉक्टरांनी दोघांनाही मृत घोषित केले आक्षी पोलीस निरीक्षक अनंत गावकर उपनिरीक्षक निहांदा तावारीस व सहकारी घटनास्थळी दाखल झाले होते पुड़ा, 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 पुड़ा। विरेश बाब आज दोंगरेर एक सारखे सॅड इन्सिडंट खंय झाले दोन डेथ झाले एक मांची आणि एक चेड्याची आणि ते झाल्या एक बिंत आली ती घरची बिंत त्यांचे कोसळून पडली आणि तुम्ही तुमक आता हजेर किती म्हणजे हे इन्सिडंटाचे आज एक दुःखद इन्सिडेंट झाला म्हणजे जे न्यूज गावली तो मंडूर गावात मिर्याभाट या वाड्यात एक फॅमिली जी आता त्यांची जे भिंत आज मातयेची भिंत आलेब जावन आता जेन्ना हांगा आमच्या हेल्थ सेंटरान हाडले त्यांना कळून येले की दोघांची डेथ झाली आसा म्हणून आणि खूप वायट गीत खूप दुःखद घटना आसा जी आमच्या गावांत घडलेली आयज आनी आणि खरें म्हटल्यार अशें जावपाक जायनासलें कारण जे आयज या गावात जालां म्हटलं वांगडा दोघ जणांव आणि भाऊ दोघी वांगडा सायमनाचो आवय आणि भाव दोगांय वांगडा जे आसा एचफायर ज्लली आसा आता ऑलरेडी सगळे फायरन सगळे ये पंच मेंबर बाकी सगळ्यांनी त्यांना काडली बट हांगा अडसर म्हटल्या ती दोगांय ह्या हितून नसली बट खूप दिसता आनी आमची तेंची फॅमिलीकूय एक खूप म्हटलं सामकी दुकान दुखान घडलेली आसा आणि आता पुलीस बीन सगळे येल्ले असतात त्यांच्या सगळ्यांनी जी हर्समेन असतात ती ओपा असतात ती येल्यानंतर त्यांना जी एम सीन आम्ही शिफ्ट करतले आणि जी एम सीन पोस्टमॉर्टम झाल्यानंतर बॉडी हँड ओवर करतो एक तिथून हे गमान येतं की हेच त्यांच्या घरात गेल्या वर्ष एक वर्ष पहिले किती तरी हीच बीन पडलेली म्हणतात आणि त्यांना जो क्लेम हो तो आता मेवला व किती काही हबन ना किद्याक बिंद तरी तुहीच मोडलेली आलेली तर या हातून तुम्ही कशा किती पण या हातून हा इतकंच सांगा सोदता की हे पहिल खूप भिंती पडलेलो घराचे कॉलेब्स ज्ल्य हे सगळे जे असा ती पंचायत जाऊन तलाठी जे जा असा ते त्यांचा रिपोर्ट जो आता तो करून पी डब्ल्यू डीटा पी डब्ल्यू रिपोर्ट करून परत डेप्युटी कलेक्टरात घटात सो थ्रू डेप्युटी कलेक्टर त्यांना किती क्लेम असा तो था था सो त्यांना डायरेक्ट ट्रान्सफर जाता या इथून क्लेम एक्झॅक्टली ट्रान्सफर झाला खबर बट सगळं त्यांचा रिपोर्ट जो असा एन्टर तो टीचं सगळे केले पण ओन्ली तो प्रस आता आम्ही खूप कडे पहिला हवे घरा कॉलेब झाली पहिली त्यांना विजीट केले थं पे त्यांना पेमेंट अजून आम्ही पासून हे असंब्ली आता मांडपासे असले की पर्यंत त्यांना पेमेंट म्हटलं ऑलमोस्ट एक वर्ष झाले खूप जणांना पेमेंट क्लियर क्लिअर ना सो सरकारन खरं म्हटलं डिजास्टर मॅनेजमेंटाच्या अंडर हे बेगनच्या बेगन क्लिअर करू आणि हे डिले ना किंवा फाल्यां त्या रिपेअर करपाक जाय घरातो एक भिंत रिपेर पयसो आसपाक जाय की ती फॅमिली गरीब फॅमिली आणि ते गरीब फेमिली ना खंय तो सपोर्ट मेळटा कारण खूप कडे आयज खंय आज खंय हांव एग्जेक्ट हांव नको लास्ट किती म्हटलं त्यांना पेमेंट येला काय ना एग्जेक्ट नको पण येवंक ना म्हणतात ते पर्यंत पण हे कारण आसा की हो टायमली पेमेंट थ्रू डिजास्टर मेन लेवर डिजास्टर मॅनेजमेंट म्हटल्या कितें ते टायमार पैसे आनी टायमार तो क्लियर क्लिअर जाऊ डेप्युटी सरपंच तुम्ही फर्स्ट पावली तिघा तेव्हा तुम्हाला कोण आहे किती सांगले एक्झॅक्टली एक पहिलं कॉल येतो सो असे असे त्यांचे वॉल हे झालं म्हणून कॉलॅप्स झाला म्हणून सो पहिल्या बी दोघांनी भीत आशिल्ले सो हा बेगाच्या पैकी फायर ब्रिगेडीक कॉल के केले ते पावतो म्हणजे ऑलरेडी आम्ही काढपा त्यांना ट्राय केलं पण त्याचे पहिले हे झाले आशिल्ले ते ओके आणि पहिले ते हे पावलं पण त्यांना इन्सिडेंट म्हणजे कितलो टाइम पासून ती उरली ते ऑलमोस्ट फिफ्टीन मिनिट्स फिफ्टीन मिनिट्स म्हणजे फिफ्टीन मिनिट्स मात्र डिले झाला

वल्लो म्हाका दिसता घरां जायतीं दोंगरे अशी घरां आसतली तुम्ही कसे पळयता जेन्ना असो पेमेंट जायना आणि पेमेंट जायना म्हणून ती बिंत हे ती घर तें रिपेर जॉना तर तुम्ही कसे किती पयतात सगळ्यांपुढे खरेंच दुःखाची गजल असा की दोग जाणाचो जीव गेला तुमकां खबर हो आसतली दोन दीस झाले कंटिन्यू पाऊस पडता आणि खूप लोकांक खूप खुबशे त्रास जाता खूप जाग्यार उदक साठलेले आसता ते घरांनी उदक वयता खूब जाणांचें आयज हांव दीसभर आयज थंयच भोंवता लोकांचे घरांच्यान झऱ्यो व्हरलेल्या भशेन उदक व्हांवता कित्याक लागून उदकाक वयपाक वाट ना सो so, उदकां वयपाक वाट नासल्या कारण ते घरांच्यान उदक भायर उदक भायर सरतात खूब जाणांचे उदकांत प्रोब्लेम आसो सो तेंचोय हो so, प्रोब्लम एक वर्स पयलो आमी गेल्ले थंय पळोवपाक सो so, कोणत झाले आम्ही तलाटीकडे रिपोर्ट केला सगळे गेले सगळे फॉर्मेलिटी केलेली पीडब्ल्यूटीचे हेवू केले पण अजूनपर्यंत त्याचे पैसे येईल्यात तेव्हाही खबरात किया तलाटीकडे झालं आहे तलाटी, तलाटी म्हणतात ते अजून कळना हो की पैसे डायरेक्ट त्यांच्या अकाउंटार हे जाता आणि सेकंड थींग म्हटलं आणि खूप खूप घरांसतली अशी की उदक योन फुगले असतं सो सगळ्यांना हा रिक्वेस्ट करता की आपली मातशी सांभाळून माते हे कर तुमक जर दिसता जर दर इनफॉर्म सेफ्टी प्लेसीर आम्ही ट्राय करतले तुम्ही हे करतात कियाक तुमचे लाईफ इम्पॉर्टंट असा सो सगळ्यांक रिक्वेस्ट करता मातशी इन्फॉर्म करात आणि जे सेफ्टी प्लेसीर असे राहात